नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त भगरीचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच जणांना साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे कोणतेही पदार्थ खाल्ले तर पित्ताचा त्रास होतो. यामध्ये आपण अजिबात साबुदाणा वापरता भगर आणि बटाट्यापासून हे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. जर तुम्हाला माझी उपवासाची फराळाची रेसिपी आवडलीस व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करू. या कपानं 1 कप भगर घेतली. भगरीला काही ठिकाणी वरई देखील म्हणतात. ही भगर मी 1 तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवली. असं वाटीचं किंवा कपाचं प्रमाण सेट करून ठेवायचं. 100 ग्रामचा कप आहे. एवढ्या भगरीमध्ये साधारण 5 ते 6 धिरडे आरामात होतात. 2 माणसाच्या उपवासासाठी ही भगरीचे धिरडे मी ते बनवते. 1 तासानंतर भगर भिजतानाच याला आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता इथे भगर चांगली भिजली, याच्यामधलं पाणी काढून टाकायचं. पुन्हा एखाद्या पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तर यामधलं पाणी मी आता काढून घेते. भगरीतलं पाणी काढून भगर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी निथळून घेतलं. आता ही भगर आपल्याला मिक्सरला बारीक करायची. मिक्सरच्या छोट्या जारमध्ये भगर पटकन बारीक होते. घातलेली भगर पाणी न घालता मिक्सरला आपल्याला बारीक दळून घ्यायची. भगर खूप जास्त बारीक दळल्या जात नाही, रवाळ टेक्स्चरची भगर दळल्या जाते, पण शक्य असेल तेवढी बारीक दळून घ्यायची, म्हणजे धिरडे याचे कचकच लागत नाही. पाणी न घालता मिक्सरला दळून घेतली. एखादं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे पीठ आपल्याला ओतून घ्यायचं. आता तुम्ही इथे पाहू शकता कशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालं आहे. फक्त यामध्ये भगर दळताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये या भगरीच्या पिठाला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी मऊसूद असा बटाटा इथे मी शिजून घेतला. साधारण मीडियम आकाराचा हा बटाटा आहे. तर हा बटाटा पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता या बटाट्यासोबत 2 मोठ्या हिरव्या मिरच्या अशा मी तुकडे करून इथे घालत आहे. यामध्ये तिखटाचं थोडंफार प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबत आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तिखट घातल्यामुळे हे धिरडे असेही छान लागतात. हवं असेल तर तुम्ही दह्यासोबत किंवा बटाट्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता. बटाटा आणि मिरची आपल्याला पाणी न घालता सुरुवातीला हे असंच वाटून घ्यायचं. पाणी न घालता हे वाटण अशा पद्धतीचं तयार होतं. आता यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घालते. मिक्सरला पुन्हा आपल्याला याला फिरून घ्यायचं. बटाट्याची चांगली पेस्ट तयार होते. आता हे बटाट्याची पेस्ट आपल्याला भगरीच्या पिठामध्ये घालून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता बटाट्याची पेस्ट एकदम चिकट तयार होते. तर या पिठाला चांगलं बाइंडिंग येतं. बटाटा वापरल्यामुळे भगरीची धिरडे अजिबात तुटत नाही, सोबतच छान कुरकुरीत तयार होतात. मिक्सरच्या भांड्याला थोडीशी बटाट्याची पेस्ट शिल्लक होती, यामध्येच पाणी घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि ते पाणी याच्यामध्ये घातलं. भगरीचं पीठ आणि बटाट्याची पेस्ट एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं घोटून घ्यायचं. ही पेस्ट चिकट असल्यामुळे भगरीच्या पिठामध्ये लवकर मिक्स होत नाही. चांगलं 1-2 मिनटं घोटून घ्यायचं, म्हणजे पीठ आणि ही पेस्ट चांगली मिक्स होते. व्हिडिओमध्ये दिसतं तशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. चला तर मग लगेच आपण धिरडे बनायला घेऊ. आता इथे मी लोखंडी तव्यावरती धिरडे करणार आहे. हाय फ्लेमवरती 1-2 मिनटं चांगला तवा गरम करून घ्यायचा. तवा चांगला गरम झाला की तेल आणि पाणी एकत्र करून याच्यावरती शिपका मारायचा आणि कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर नॉर्मल होतं.
त्यामुळे तवा जास्त कोरडाही होत नाही आणि खूप जास्त तेलकटही होत नाही. जसं आपल्याला डोशाला किंवा धिरड्याला हवा आहे तशा पद्धतीचा तवा तयार होतो. आता आपण ज्यावेळेस धिरडे घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती धिरडे घालायचे, म्हणजे हे धिरडे खाली चिटकत नाही किंवा जास्तही करपत नाही. आता या बॅटरमध्ये साबुदाण्याची लवचिकता नाही, आपण फक्त बटाटा आणि भगरीचे धिरडे बनवतो. खूप जास्त मोठाले धिरडे घालायचे नाही. खूप जास्त पातळ किंवा मोठाले घातले तर धिरडे कोरडे पडतात, मऊपणा राहत नाही. त्यामुळे इथे असे छोटे छोटे धिरडे घालायचे आणि वरून त्याच्यावरती तेल सोडायचं. आता इथे मी मस्त धिरडं पांगून घेतलं. तुम्हाला जो भाग जाड वाटतो त्या भागावरती थोडासा चमचा फिरवायचा आणि त्याला पातळ करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं धिरडं तयार होतं. धिरडं छान पांगून झालं की गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करायची. हाय फ्लेमवरती किंवा मिडियम फ्लेमवरती हे धिरडं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. एखाद मिनटं चांगली वाफ बसली. आता याच्यावरती आपल्याला तेल सोडायचं. आपल्या धिरड्यावरती पण तेल सोडायचं आणि कडेनेही तेल सोडून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दिसतं अशा पद्धतीने. तुम्ही जर का भगरीचे धिरडे पहिल्यांदाच बनवत असाल तर या स्टेजला गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर धिरड्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. कडा जर मोकळ्या झाल्या असेल तर धिरडे पटकन पलटतं. सुरुवातीचं एखादं धिरडं पलटायला वेळ लागतो, त्यानंतर धिरडे हे पटापट तयार होतं. अशा पद्धतीनं दुसऱ्या साईडनं पलटून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम करायची, यावरती तेल सोडायचं आणि खालीवर करत हे धिरडं आपल्याला पुन्हा चांगलं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. मस्त असं पातळ जाळीदार धिरडं इथे तयार होतं. अशाच पद्धतीनं आता आपल्याला सर्व धिरडे बनवून घ्यायचे. आता दोन्ही साईडनं मस्त भाजलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पातळ आणि कलर तर बघा किती छान आलेला आहे. जाळीदार धिरडे आपले तयार होतात. तर अशा पद्धतीचं आणखी एक धिरडे इथे बनवून घेतलं. तर 100 ग्राम भगर आणि एक बटाटा एवढ्यामध्ये साधारण 5 ते 6 धिरडे आरामात तयार होतात. हे धिरडे बनवायला खूप सोपे आहे. भगर आपल्याला फक्त इथे बारीक दळून घ्यायची आणि बटाट्याची प्युरी पण आपल्याला स्मूथ अशी दळून घ्यायची. धिरडे बनवायला जेवढे सोपे तेवढेच खायला चविष्ट लागतात. विशेष म्हणजे हे बऱ्याच वेळासाठी मऊसूत राहतात, अजिबात चवीमध्ये फरक पडत नाही. भगर भिजवण्याची पूर्वतयारी करून या आखाडी एकादशीला अशा पद्धतीचे धिरडे बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. तुम्हाला माझी धिरड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.